लोकनायक निलेश सांबरे. अनेक अंध व मतिमंद मुलांचा आधार म्हणजे निलेश सांबरे. शिक्षणासोबतच संगीत शिक्षण, राज्यस्तरीय मैदानी खेळ, चित्रकला, व्यावसायिक शिक्षण, संगणक प्रशिक्षण निलेश सांबरे यांच्या माध्यमातून मोफत दिले जाते. निलेश सांबरे यांच्या माध्यमातून जिजाऊ अंध व मतिमंद मुलांची निवासी शाळा तेही अगदी मोफत भरवली जाते. या शाळेची स्थापना 2016 साली झाली होती, जी आजतागत लोकांच्या सेवेत रुजू आहे. निराधार माणसांचा आधार, एक असा वटवृक्ष जो गरिबांना आपलासा आणि हवा हवासा वाटतो, ते नाव म्हणजे निलेश सांबरे. सध्या मी आहे जिजाऊ अंध व मंद मुलांच्या शाळेमध्ये. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपल्यासोबत अधिक माहितीसाठी मुख्याध्यापक असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, कशा प्रकारे आपली शाळा जी आहे ती कार्य करते आणि एकंदरीत किती विद्यार्थी आहेत आपल्या शाळेत?
सर नमस्कार. ही शाळा सन 2016मध्ये स्थापन करण्यात आलेली आहे आणि या शाळेमध्ये आजपर्यंत आम्ही अनेक विद्यार्थ्यांना इथून 10वी पासआउट करून पाठवलेले आहे. आणि बाकीच्या शाळांसारखं नुसतं 10वी पासआउट झाल्यानंतर विद्यार्थी बाहेर जातात, त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारे संस्था फार विशेष लक्ष देत नाही. तो विद्यार्थ्यांचा स्वतंत्र किंवा त्यांचा वैयक्तिक भाग म्हणून विद्यार्थी निघून जातात. परंतु आपली जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था अशी आहे की त्या विद्यार्थ्याला जितकं पण शिक्षण घ्यायचं आहे त्याला स्वतःच्या पायावर उभं राहीपर्यंत अंध विद्यार्थ्यांना आपण मदत करतो. शैक्षणिक जो खर्च असतो तो संपूर्ण करत असतो. आज आमचे काही विद्यार्थी ग्रॅज्युएशन करत आहेत, काही विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे. त्यापैकी काही विद्यार्थी MPSC UPSCचा अभ्यास करतायत. आमचे 2 विद्यार्थी IDBI बँकेमध्ये सिलेक्शन होऊन जॉब करतायत. आणि 8 वर्षाच्या कालावधीमध्ये शिक्षण क्षेत्राव्यतिरिक्त आम्ही विद्यार्थ्यांना क्रीडामध्ये पण चांगल्या पद्धतीने आमचे शिक्षक ट्रीट करून आणि विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म निर्माण करून देत असतो आम्ही. आज आमच्या समाज कल्याणच्या माध्यमातून जिल्हास्तरीय ज्या क्रीडा स्पर्धा झाल्या त्याच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थी 24 विद्यार्थ्यांचं स्टेट लेवलला सिलेक्शन झालेलं आहे. तसंच स्पेशल ऑलिम्पिकमध्ये आमचा एक मतिमंद विद्यार्थी आहे ज्याचा 3500 विद्यार्थ्यांमध्ये स्टेट लेवलला पहिला क्रमांक आलेला आहे. शिक्षण क्रीडा व्यतिरिक्त आपण टेक्नॉलॉजी विद्यार्थ्यांना आली पाहिजे म्हणून एक कॉम्प्युटर पण मुलांना शिकवतो, संगणकाचं प्रशिक्षण देतो. शिवाय विद्यार्थ्यांना कला आली पाहिजे. पुढे स्पर्धात्मक युग आहे किंवा आता ज्या स्पर्धा आहेत नोकऱ्यांच्या बाबतीत भरपूर स्पर्धा परीक्षा द्याव्या लागतात. सगळ्यांनाच ते पॉसिबल होतच असं नाही, सगळ्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहेच असं नाही किंवा नोकरी मिळेल याची पण काही गॅरंटी नाही. त्याच्यामुळे विद्यार्थी भविष्यात स्वतःच्या पायावर उभा राहून त्याला जगता आलं पाहिजे म्हणून आपण संगीत कला पण विद्यार्थ्यांना शिकवतो. असं एकंदरीत 8 वर्षामध्ये आमच्या शैक्षणिक सामाजिक संस्थेची प्रगती आहे.
भावना काय असते जेव्हा इथून एखादा विद्यार्थी जातो आणि उच्च शिक्षित होतो, एका चांगल्या पदावर जातो, तेव्हा भावना काय असते की कशा प्रकारे?
हे बघा, जेव्हा एखादा नवीन विद्यार्थी आमच्याकडे येतो तेव्हा तो विद्यार्थी पूर्ण त्याच्या गावात रुळलेला असतो, पालकांसमोर खेळलेला असतो. त्याच्यामुळे इथं आल्यानंतर साधारण आठवडाभर महिनाभर त्याला एक थोडीशी म्हणजे घरचं सवय असल्यामुळे तो रडतो वगैरे, नाराज असतो. परंतु तो इथे एकदा रुळला ना की त्याला असं वाटतं की मी हेच माझं घर. बहुतेक आमचे विद्यार्थी असे असतात की जे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये 1.5 महिन्याची सुट्टी असताना सुद्धा घरी जायला तयार होत नाही. का तर त्यांना इथे जे घरचं वातावरण निर्माण करून दिलेलं आहे आम्ही, त्यांना सगळं अगदी टाइम टू टाइम 3 टाइम खाणं, नाश्ता वगैरे किंवा खाऊ, येणारा प्रत्येक सण उत्सव हा आम्ही विद्यार्थ्यांसमवेत साजरा करतो. आमचे संस्थापक श्री निलेशजी सांबरे साहेब पण विद्यार्थ्यांमध्ये येऊन आणि ते सण उत्सव साजरे करत असतात. रक्षाबंधन पण पहिल्यांदा आमच्या शाळेतल्या मुलींकडनं रक्षाबंधन करून घेतात, नंतर त्यांच्या बहिणींकडे जातात. म्हणजे प्रत्येक जे घरी मुलांना मिळत नाही, घरी ज्या कार्यक्रमांमध्ये आता बघा अंध विद्यार्थ्यांच्या बाबतीत एक असं असतं की त्याला दिसत नसल्यामुळे पालक लोक काय करतात की एखादा गावातला कार्यक्रम असेल मोठा तर त्याला त्याच्यामध्ये सहभागी करून घेत नाही. का तर तो कुठे पडेल, त्याला फिरवावं लागतं धरून वगैरे, अशी त्यांची भावना असते. परंतु तेच कार्यक्रम आम्ही इथे साजरा करतो, मुलं मोठ्या उत्साहात पार्टिसिपेट होतात आणि आनंदाने ते सेलिब्रेशन करतात. दहीहंडीचा कार्यक्रम पण आपण जो करतो ते आमचे विद्यार्थीच, आम्ही दही हंडी बांधून देतो, विद्यार्थीच ते थर लावून आणि ते विद्यार्थीच फोडत असतात.
विद्यार्थी आणि शिक्षक एक नातं असतं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशी एखादी आठवण जेव्हा एखादा विद्यार्थी तुमचा खूप आवडता असतो किंवा प्रत्येक विद्यार्थी आवडते असतील, परंतु ते जेव्हा इथून जातात तर एक बाउंडिंग असते, एक वेगळं नातं असतं त्याबाबत.
आता हे विद्यार्थी इथून जेव्हा जातात, ही गोष्ट तुम्ही म्हणताय की बॉन्डिंग, तर एक आमचं खरंच सर्व कर्मचाऱ्यांचं, आता मी माझं वैयक्तिक म्हणत नाही, आमचे सर्व कर्मचारी माझ्यासहित, की ते आमचे एक नुसतं विद्यार्थी बाबा, तुम्हाला जसं मगाशी सांगितलं की आपल्या शाळेत शिकून गेलेला विद्यार्थी एकदा बाहेर पडल्याच्या नंतर ती शाळा किती लक्ष देते नाही देत, किंबहुना काही वर्षानंतर विद्यार्थी तिथं आल्यानंतर ते शिक्षकही ओळखायला तयार नाही, खरंच आपल्या शाळेत विद्यार्थी होता का म्हणून. पण आमचं असं नाहीये की इथून आतापर्यंत जे विद्यार्थी शिकून बाहेर पडलेले आहेत किंवा शिक्षण घेत आहेत, तर ते अशा पद्धतीचं आमचं रिलेशन तयार झालेलं आहे की ते घरगुती रिलेशन तयार झालेलं आहे. कधी जर आम्ही कुठे गेलो की त्या पट्ट्यामध्ये फिरायला कुठे, आपल्याला हा अरे आपल्या विद्यार्थ्याचं घर आहे, आपलं घर आहे, मग ते विद्यार्थी आमच्याकडे हक्काने येत असतात. माझे विद्यार्थी आता पण हक्काने येतात, हक्काने इथे 2 दिवस राहून जातात. आम्ही पण आमच्या म्हणजे एक असं की आपलं जे रक्ताचं नातं असतं ना त्या टाईपचं असतं नातं, की जेव्हा विद्यार्थी इथून जायचं आहे त्याला उद्या घरी जायचं आहे, त्याचं संपलेलं आहे इथलं, मग ते खूप नाराज होतात, डोळ्यातून पाणी येतं वगैरे, मग ते आम्हाला पण अस्वस्थ वाटून जातं, कारण इतकी वर्ष ते आपल्यामध्ये रुळलेले असतात, खेळलेले असतात.
एक नातं
भले त्यांना आपण कधी ओरडतो शिक्षणा मिळतं, कारण कुठला पालक असो शिक्षक असो त्यांना एक चांगल्या सवयी लागाव्यात म्हणून ओरडतो, पण मग ते जेव्हा नंतर विद्यार्थी त्या गोष्टी मोठं झाल्यानंतर त्यांना जे आकलन व्हायला लागतं त्याच्यानंतर बोलतात की सर आज तुम्ही जर या गोष्टी आमच्यासाठी केल्या नसत्या तर इथपर्यंत आम्ही पोहोचलो नसतो. म्हणजे तो एक मोठा कुटुंब आमचा होत चाललेला आहे असं म्हणतो मी की या वातावरणातून.
शेवटचा प्रश्न मला असेल की जिजाऊ संस्थेचं जसं पाहिलं तर इथे एखादा विद्यार्थी येतो तर त्याचं सगळं पालन पोषण जे आहे ते मोफत केलं जातं की कुठला चार्ज?
जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेमध्ये आपण जे इथे विद्यार्थ्यांना प्रवेश देतो तो पूर्णतः मोफत असतो, कुठल्याही प्रकारचं शुल्क घेत नाही आपण. उलटा आम्ही विद्यार्थ्यांना जे ऑर्केस्ट्रा वगैरे प्रोग्राम जे विद्यार्थी करतात ते त्याचे जे पैसे येतात बक्षीस स्वरूपात वगैरे ते आम्ही सर्व विद्यार्थ्यांना देतो. अलीकडे कोविड नंतर आम्ही ते प्रोग्राम वगैरे बंद केलेत, सगळे होत नाही आता फारसे, पण जे काय मुलांना बक्षीस रूपी पैसे मिळतात ते विद्यार्थ्यांना त्याचा खाऊ आणून देतो किंवा मोठी रक्कम असली तर त्यांनाच मग ते डिस्ट्रीब्यूट करून आम्ही त्यांना देऊन टाकतो. बाकी प्रवेशाचं तर काहीच निशुल्क आहे, पूर्ण 24 तास सेवा आहे मोफत.
काही विद्यार्थी आहेत, खरं तर उन्हाळी सुट्टी लागल्यामुळे अनेक विद्यार्थी जे आहेत ते आपल्या घरी परतलेत. काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगताल, किती वर्षांपासून तुम्ही इकडे आहात?
मी इथे जेव्हापासून 2016-17 पासून स्कूल स्टार्ट झालं तेव्हापासून मी इथे आहे.
काय सांगाल संस्थेबाबत आणि कशा प्रकारे तुमची काळजी घेतली जाते, काय ऍक्टिव्हिटीज असतात इकडे?
ऍक्च्युली मी 2016-17 पासून 11वी पासून इथेच आहे. माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं तर त्याच्यासाठी म्हणजे खूप इथून पूर्ण सगळं स्टडीचं जे मटेरियल असेल किंवा माझा अभ्यास किंवा माझं सगळं तर ते स्वतः मी मला इथून करून घेतलं जातं, तर त्याच्यामुळे मी खूप पुढे गेली आहे. So thank you.
Nilesh सांबरेंबद्दल काय सांगाल, कारण त्यांनी एवढी मोठी संधी दिली आणि आज तुम्ही देखील चांगलं शिकू शकता.
खरं तर मी त्यांना आपांना thank you म्हणेन की आपण जे आता मुलं आहेत तर त्यांच्यामधलं जे टॅलेंट त्यांना समजलं, त्याच्यासाठी आपण जे इथं प्लॅटफॉर्म ओपन केलं, जे स्कूल ओपन केलं, तर त्यांच्यासाठी मी खूप खूप thank you म्हणेन किंवा त्यांनी ते ओळखलं की टॅलेंटेड मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. सो त्यांनी ते केलं, तर त्याच्यासाठी मी त्यांना खूप खूप धन्यवाद म्हणते.
निश्चितच खरं तर हे श्रेय जे आहे ते निलेश सांबरे यांनाच जातं की त्यांनी अंध मुलं असतील किंवा इतर मुलं असतील त्यांच्या देखील चेहऱ्यावरती एक हसू आपल्याला पाहायला मिळते. अनेक विद्यार्थी असे आहेत की ते आता सुट्ट्यांमध्ये गावाला गेलेत, परंतु काही आणखी स्टुडंट आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगशील, नाव काय तुझं?
माझं नाव अस्मिता जगन चौधरी.
किती वर्षांपासून तू इकडे शिकतो?
मी 2017 पासून इथे आहे आणि
काय सांगशील संस्थेबाबत आणि कशा प्रकारे इथे ऍक्टिव्हिटीज होतात, काय धमाल मस्ती असते, अभ्यासासोबत इतर काय गोष्टी?
इथे खरं तर इथे खूप छान ऍक्टिव्हिटीज आहेत. कम्प्युटर शिकवलं जातं आणि अभ्यास घेतला जातो आमच्याकडनं शिक्षण आणि तसंच संगीत सुद्धा शिकवलं जातं.
सरांबद्दल काय सांगशील, जे आपले वर्ग मुख्याध्यापक आहेत त्यांच्याबद्दल काय सांगशील?
त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि अजून सुद्धा करत आहेत. ते संगीत शिक्षणामध्ये संगीत शिकवतात आणि इतर विषय सुद्धा शिकवतात.
तुझी इच्छा काय, मोठं झाल्यावर तुला काय बनायचंय, काय ड्रीम आहे?
माझं स्वप्न आहे की मी जर मोठी झाले तर गायिका होईल.
दोन गाणी गाऊन, दोन शब्द गाऊन दाखवशील?
हो. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना, दूर ज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे, हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे, बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले के होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
सुरेख आणि अप्रतिम असं गाणं गायलंय. खरं तर इतनी शक्ती हमें न दे ना दाता, मन का विश्वास कमजोर न होता. परंतु यांचा जो विश्वास आहे तो अतिशय उंचीचं शिखर गाताना आपल्याला पाहायला मिळतो आणि याचे श्रेय जे आहे ते यांचे मुख्याध्यापक असतील किंवा या संस्थेचे संस्थापक असतील निलेशजी सांबरे यांनाच जातं की त्यांनी इतके धाडसी आणि इतके शूर विद्यार्थी घडवले जे देशाचं भवितव्य उद्या आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात. आणखी एक विद्यार्थिनी, आपण तिची प्रतिक्रिया घेऊया. बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव सुमित्रा कृष्ण वाजे.
काय सांगशील या शाळेबद्दल? कशा प्रकारे तुम्ही अभ्यासासोबत देखील इतर उपक्रम असतील, गाणी असतील किंवा कम्प्युटर असेल, काय सांगशील, कशा प्रकारे काम करता?
इथे आम्हाला म्हणजे सगळं शिकवलं जातं, कम्प्युटर, त्याचबरोबर संगीत आणि इतर विषय सुद्धा शिकवले जातात. तर
तुझं स्वप्न काय आहे? तुला मोठे होऊन काय बनायचं?
मला सुद्धा गायिकाच बनायचं आहे.
खरं तर सर गायक असल्याने
नाही, ऍक्च्युली मी नाही गायन करत.
अच्छा, दोन ओळी गाऊ शकतेस तू?
हो. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वदा, जे सत्य सुंदर सर्वदा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होत यांचा सोरती. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होत यांचा सोरती. साधना करीते तुझी जे, साधना करीते तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वदा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. Thank you.
निश्चितच जर तुमच्याकडे इच्छाशक्ती असेल तर तुम्ही देखील उंचीचे शिखर गाठू शकता. त्यासाठी तुम्हाला दृष्टी असणे नसणे गरजेचे नाहीये. तुमच्याकडे इच्छाशक्तीची दृष्टी असली पाहिजे, जेणेकरून तुम्ही जी तुमची उंची आहे ती गाठू शकता. आणि आज या शाळेमध्ये आल्यानंतर हेच जाणवलं की तुमच्याकडे जर इच्छाशक्ती असेल, तुमचं जर मनोबल पूर्णपणे असेल तर तुम्ही कुठेही कुठल्याही परिस्थितीवरती मात करू शकता. हेच या शाळेने, हेच या संस्थापकाने आणि हेच या मुख्याध्यापिकेने आपल्याला दाखवलंय. खरं तर तुर्तास इतकंच, परंतु याविषयी आम्ही तुम्हाला अपडेट देतच राहू. धन्यवाद.